Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. तळोदा शहरातील भारत ऑइल मिलच्या आवारात बिबट्यानं एका घोड्याचा फडशा पाडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेमुळे शहरात बिबट्याची दहशत वाढली आहे. यापूर्वीच तळोदा शहरापासून जवळ एका महिलेवर बिबट्यानं हल्ला करून तिला जखमी केलं होतं. आमदार राजेश पाडवी यांनी वन विभागाला बिबट्याला पकडण्याचे निर्देश दिले होते, मात्र अद्याप वन विभागाला यश आलेलं नाही. शहरात बिबट्याचा मुक्त संचार वाढल्यानं नागरिकांनी त्याला त्वरित जेरबंद करण्याची मागणी केली आहे. धर्मदंड न्यूजसाठी तळोदा प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.
रोजी गाजीपूर शहराजवळील अ, गावाजवळ बिबट्याने एका महिलेवर हल्ला केला होता. त्या अ, त्या हल्ल्यात महिले अतिशय गंभीर झाली होती. त्या ठिकाणी अ, आमदार राजेश पाडवी साहेब यांनी भे भेट देऊन वन विभागाला बिबट्याला पकडण्यास, जेर अ, जेरबंद करण्यास म- आदेश दिले होते. तर त्याच आठ दिवसाच्या नंतर बार्लीहट्टी परिसरातील भारत ऑइल मिल येथे एक बिबट्याने अ, घोड्या यास अ, हल्ला करून ठार केला. तर वन विभागाने याच्यावर अ, जनतेला सुरक्षितसाठी काहीतरी ठो-
बंद करावे.
ठोस कारवाई करावी आणि बिबट्यास जेर जेरबंद करावे. आधी बिब अ, बिबट्या जंगलात राहत होते, पण आता नागरी वस्तीत राहून अ, बिबट्या यायला लागला तर ना नागरिकांनी राहायला कुठे जावे? पूर्ण भयभीत झालेले आहे. तर या तु- यांची यावर त्वरित अ, वन विभागाने त्वरित कारवाई करून अ, नागरिकांना आणि शासनाकडून घो- घोडा मालकास नुकसान भरपाई करण्यात यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.